दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निफाड पोलीस स्टेशन हद्दीत रात्रीतून कोम्बिंग ऑपरेशन व ऑल आउट सर्च मोहीम राबवण्यात आली. या कारवाईत 5 जणांना स्थानबद्ध करण्यात आले असून काही संशयितांची धरपकड करण्यात आली आहे. police निरीक्षक गणेश गुरव यांनी सांगितले की गुन्हेगारांचे अस्तित्व कोणत्याही स्थितीत स्वीकारले जाणार नाही. निर्भय आणि निष्पक्ष मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी आम्ही कठोर कारवाई करायला पूर्णतः प्रतिबद्ध आहोत. आदर्श आचारसंहितेचा भंग करणाऱ्यांवर कोणत्याही पक्षाच्या संघटनेच्या व्यक्ती असल्या तरी कठोर कारवाई होईल. मतदारांना प्रलोभने दाखवून घडले जाणारे अनुचित प्रकार रोखण्यासाठी दक्षता पथक आणि CRPFचे जवान तैनात करण्यात आले. मतदानाच्या दिवशी 100 मीटरच्या आत मोबाईल फोन घेऊन जाण्यास बंदी आहे. कर्तव्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांशी हुज्जत घालू नये. तसेच नागरिकांना यावेळी आवाहनही करण्यात आले आहे की निर्भय राहून मतदान करा. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी police सतर्क असून प्रत्येक मतदाराच्या सुरक्षिततेची हमी घेतली जाईल. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.